तर पहा मित्रांनो, या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलेलं होतं की आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्य सेविका आणि मुख्य सेविका या पदांची परीक्षा बाकी होती आणि त्यांचं वेळापत्रक कधीपर्यंत येऊ शकते किंवा परीक्षा कधी होऊ शकते या संदर्भात आपण चर्चा केली होती. त्याप्रमाणे त्यामध्ये आपण सांगितलं होतं की जर पेसा केसचा निकाल लागला तर सर्व जिल्ह्यांची परीक्षा होईल, पण पेसा केसचा जर निकाल लागला नाही तर जे जिल्हे पेसा अंतर्गत येत नाहीत त्यांचीच परीक्षा या ठिकाणी होणार आहे. आणि घडलं त्याचप्रमाणे पेसा केसचा निकाल आलेला नाही आणि जे जिल्हे पेसा अंतर्गत येतात त्यांचं वेळापत्रक आलं नाही, मात्र जे पेसा अंतर्गत येत नाहीत त्यांचं वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं मुख्य सेविका या पदासाठी आणि त्याची परीक्षासुद्धा आज झालेली आहे. तर आपण पाहू शकता की जे जिल्हे पेसा अंतर्गत येत नाही त्या जिल्ह्यांचं वेळापत्रक प्रसिद्ध करून या ठिकाणी परीक्षा जी आहे ती कंडक्ट करण्यात आली. म्हणून आपण एक अंदाज घेऊ शकतो की जे जिल्हे पेसा अंतर्गत येत नाही त्यांची परीक्षा आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि आरोग्यसेविका या पदांचं सुद्धा वेळापत्रक जे आहे ते लवकरच जाहीर होऊ शकते आणि त्या पोस्टची परीक्षासुद्धा घेतल्या जाऊ शकते. तर पहा मित्रांनो, आणखी महत्त्वाचा एक प्रश्न असतो की पेसा अंतर्गत नेमकी कोणते जिल्हे येतात, त्या संदर्भातही आपल्याला बऱ्याच कमेंट येत असतात. तर त्यामध्ये पहा, जिल्ह्यांचे आपण या ठिकाणी नावे दिलेली आहे, तुम्ही हे जिल्हे पाहू शकता. अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली हे असे 13 जिल्हे आहेत की जे पेसा अंतर्गत येतात आणि या लिस्टमध्ये ज्यांचं नाव नाही ते पेसा अंतर्गत येत नाही. त्यामुळे पहा मित्रांनो, तुम्ही जर या जिल्ह्याअंतर्गत येत असाल तर तुमचं वेळापत्रक जे आहे ते अद्याप आलेलं नाही. तर या संदर्भात आणखी काही अपडेट जर आपल्याकडे आली तर आपण त्याबद्दल माहिती देऊयाच. या ठिकाणी थांबू. धन्यवाद.